नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अंकुश सकाळी आता तयार होऊन बाहेर येतो तेव्हा आजी त्याच्याकडे अबोलीच्या तब्येतीची चौकशी करते. तर अंकुशला मात्र अबोलीचं रात्रीचं वागणं आठवत असतं. त्याला विचारात असलेलं पाहून रमा म्हणते, काय झालंय, कसला विचार करतोय? तेव्हा अंकुश अतिशय हताशपणे म्हणतो, रमा, अबोलीचाच विचार करणार, दुसरा कुठला? तेव्हा आजी दुःखी होत म्हणते, त्या पोरीला तिकडे त्रास होतोय, तुलाही इथे, आम्हाला तर तुमचीच काळजी वाटतीये. त्यानंतर रमा अंकुशला चहा आणून देते आणि म्हणते की अबोलीसमोर असं कणखरपणे जायला हवं, ती जे सांगत आहे ना ते वेगळ्या पद्धतीने ऐकायला हवं. जर का आपणच असं खचून गेलो तर तिला कोण सांभाळेल बरं, असं त्याला समजावते. होकार देतो आणि त्यानंतर पेपर हातात घेतो. पेपरमध्ये वाघासंदर्भात एक बातमी असते. तेव्हा अंकुशला अबोलीचं रात्रीचं बोलणं आठवतं की इथे ना एक मोठा वाघ आला होता, नंतर मी त्याच्या मागोमाग बाहेर गेले, उजवीकडे वळायचं, तिथे त्याची गुफा आहे. अंकुशला ते सगळं काही आठवतं. विचार करत म्हणतो की म्हणजे रात्री अबोली फक्त बोलत नव्हती, तो कुठला तरी पत्ता होता आणि जर का मी त्या पत्त्यावर गेलो तर सगळंच कळेल. आणि एक मिनिट, अबोली मला रात्री फक्त अशाच वस्तू मारत होती ज्याने मला इजा होणार नाही. तिने तो ट्रे हातात घेतला आणि नंतर खाली ठेवून पुन्हा टेडीबेअर फेकून मारला. म्हणजे अबोलीच्या मनावर परिणाम झाला नाहीये तर या सगळ्याच गोष्टींचा आता अंकुशला उलगडा होतो. त्यानंतर अंकुश खूपच खुश होतो. तो लगेचच रमाकडे येऊन म्हणतो की रमा, तू सांगितलंस तसा मी विचार केला आणि एक वेगळंच सत्य माझ्यासमोर आलं. रमा अगं, अबोलीच्या मनावर परिणाम झाला नाहीये असं म्हणत रात्री घडलेला प्रकार सांगतो आणि पुढे म्हणतो की अबोली सगळं ना एक नाटक करतीये. तेव्हा रमा गोंधळतच म्हणते, जर असं असेल तर ती हॉस्पिटलमध्ये काय करतीये? अंकुश बोलतो, मला ते आत्ता नाही सांगता येणार, परंतु जर का अबोलीच्या सांगण्यात तथ्य असेल तर नक्कीच हॉस्पिटलमधलं कोणीतरी तिला मदत करतंय. अंकुश आता त्याला पडलेल्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी घाईनेच बाहेर पडतो. तर इकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अक्षय अबोलीला विचारत असतात, बोल ना, तू अशी गप्प का आहेस? तू काल अंकुशला सगळं सत्य का नाही सांगितलं? तेव्हा अबोली म्हणते, जर का त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला असता तर तुला जाब विचारला असता की तू मला बाहेर का जाऊ दिलंस? तेव्हा अक्षय म्हणतो, अगं अंकुश तुझ्यावर इतकं प्रेम करतो आणि तू सांग ना त्याला बहुरूपी जिवंत आहे. तू त्याच्या रूमवर गेली, सगळे पुरावे गोळा केले आणि त्या पेटीचं काय आहे गं? मी हॉस्पिटलमधील सगळ्यांना सांगितलंय ती पेटी शोधायला, परंतु अशी कुठलीच पेटी कुणाच्याच हातात लागलेली नाहीये. आई गं, मला सांग, काल मी त्या बहुरूप्याला आत सोडलं, आपण तेव्हाच त्याला का पकडलं नाही? हा कुठला खेळ खेळतीये तू? असं अबोलीला विचारत असतो. तेव्हा अबोली सांगते की खेळ तर तो खेळतोय, जगासाठी तर तो मेलाय, त्याच्यावर अंत्यसंस्कार झालेय, परंतु तरीही तो जिवंत कसा? मला याच प्रश्नाचं उत्तर शोधायचंय. जर का त्याला पकडलं आणि त्याआधीच तो जर का मेला तर या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं नाही मिळणार आणि मला ही उत्तरं शोधायची आहे. ती कार्तिकी कोण आहे ते तर मला कळलंय, परंतु तिचा आणि त्या बहुरूप्याचा काय संबंध होता हे मला शोधायचं आहे. जर का मी अंकुश सरांना सगळं सांगितलं ना तर तो बहुरूपी आत्ता इथून गायब होईल आणि नंतर पुढे कधी कुठे कसा कोणत्या रूपात आपल्यासमोर येईल ना ते नाही सांगता येणार. तर मला फुल प्रूफ प्लॅन बनवायचा आहे. त्याला इथून सोडणं हा देखील माझा एक प्लॅनच होता, परंतु त्यात माझे पुरावे गायब झाले. असे कसे गायब झाले म्हणजे नक्कीच हॉस्पिटलमधलं कोणीतरी त्याला मदत करतंय. त्यामुळेच अक्षय तू सुद्धा सांभाळून राहा, तुझ्याही जीवाला धोका आहे असं अबोली सांगते. तेव्हा डॉक्टर अक्षय म्हणतात की परंतु हे सगळं आपण लवकरच अंकुशला सांगायला हवं. अबोली म्हणते मी कालच सांगणार होते, परंतु मला असं जाणवलं की तो बहुरूपी मला पाहतोय. तेव्हा अक्षय हसतच म्हणतो मी याबद्दल तुझी मदत करू शकतो, मी अंकुश सरांना भेटेन. अबोली होकार देते. त्यानंतर डॉक्टर अक्षय बाहेर येऊन अंकुशला कॉल करतात आणि आज संध्याकाळी माझ्या घरी भेटू शकता का असं विचारतात. अंकुश लगेचच होकार देतो. तर हे सगळं बोलणं आता त्या बहुरूप्याने ऐकलेलं असतं. तो आता स्वीपर बनून तिथेच बाहेर थांबलेला असतो. त्यानंतर इकडे आता अंकुश पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि अबोलीने सांगितल्याप्रमाणे क्रिशला कसं कुठे जायचं आहे, तिथे गेल्यावर कसं एक गार्डन लागेल ते सर्व काही सांगत असतो. तेव्हा क्रिश विचारतो पण सर आपल्याला नक्की कुठे जायचंय, कुणाला शोधायचंय का? अंकुश म्हणतो ही जागा नक्की कुठली आहे, इथे कोण आहे ते मला खरंच माहिती नाही क्रिश. काल रात्री अबोली बोलता बोलता हे सांगत होती, त्यातूनच मला हे कळलं आणि मला वाटतंय क्रिश तिच्या मनावर काहीही परिणाम वगैरे झालेला नाही. ती मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतीये पण मला कळत नाहीये. कदाचित या जागेवर गेल्यावरच आपलं कोडं सुटेल आणि आज संध्याकाळी मला त्या डॉक्टरांनी देखील त्यांच्या घरी भेटायला बोलावलंय, बघूयात ते काय सांगता येते असं अंकुश आता क्रिशला सर्व काही सांगत असतो. त्यानंतर संध्याकाळी डॉक्टर अक्षय त्यांच्या घरी असतात. तेव्हा अबोली त्यांना फोन करून अंकुश सरांशी बोलणं झालं का असं विचारते आणि तितक्यात डोरबेल वाजते. तेव्हा डॉक्टर अक्षय म्हणतात बहुतेक अंकुश सर आलेत, मी करतो तुला नंतर. आणि ते येऊन आता दरवाजा उघडतात. पाहतात तर समोर हा बहुरूपी असतो. तो लगेचच आत शिरतो आणि डॉक्टर अक्षय यांच्यावर हल्ला करतो. तर त्याचवेळी इकडे बाहेर अंकुश देखील त्यांना भेटण्यासाठी आलेला असतो. तर इकडे तो बहुरूपी डॉक्टर अक्षय यांचा गळा पकडतो आणि रागानेच, काय रे त्या अबोलीला मदत करायला निघाला होतास का? आजपर्यंत जो जो माझ्या वाटेत आडवा आलाय ना त्या सगळ्यांनाच मी संपवलंय असं बोलत जोरानेच त्यांचा गळा आवळत असतो. डॉक्टर अक्षय त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्याचवेळी आता डोरबेल वाजते. हा बहुरूपी एक क्षण खूप घाबरतो तर अंकुश मात्र पुन्हा पुन्हा एक दोनदा डोरबेल वाजवतो आणि त्यानंतर आता अचानकपणे दरवाजा उघडला जातो. अंकुश समोर पाहतो तर सगळीकडे अंधार असतो. हा बहुरूपी तिथेच पडद्याच्या मागे लपलेला असतो. डॉक्टर अक्षय बेशुद्ध झालेले असतात आणि बहुरूप्याने त्यांना सोफ्याखाली लपवलेलं असतं. अंकुश आत येतो, टॉर्च ऑन करतो आणि आजूबाजूला डॉक्टर अक्षय असं म्हणत त्यांना शोधण्याचा प्रयत्न करत असतो. अक्षय तिथेच खालीच सोफ्याजवळ असतात, परंतु अंकुशला काही ते दिसत नाही आणि त्यानंतर लगेचच संधी पाहून हा बहुरूपी पटकन तिथून पळ काढतो. अंकुश त्याचा पाठलाग करणार तितक्यात त्याला रमाचा फोन येतो आणि रमा घाबरतच सांगते की हॉस्पिटलमधनं फोन आलेला. तेव्हा अंकुश म्हणतो, होय रमा, मी जातो थोड्या वेळाने. परंतु रमा म्हणते, नाही अंकुश, तू आत्ताच्या आत्ता तिकडे जा. त्यानंतर अंकुश एक दोनदा डॉक्टर अक्षय यांचा फोन ट्राय करतो, परंतु फोन काही लागत नाही. तेव्हा तो आता तिकडनं बाहेर पडतो. तर इकडे अबोली देखील डॉक्टर अक्षय आणि अंकुश यांना पुन्हा पुन्हा कॉल करत असते, परंतु दोघांचेही फोन लागत नाही. त्यांच्यात काही बोलणं झालं असेल की नाही, अंकुशला सगळं पटलं असेल का, हाच सगळा विचार अबोली करत असते. आणि तेव्हाच हा बहुरूपी डॉक्टरच्या वेशात तिच्या रूममध्ये येतो. तो पाठमोरा उभा असतो. त्याला पाहून अबोली म्हणते, अक्षय, मी तुलाच फोन करत होते, तुझं अंकुश सरांशी बोलणं झालं का? आणि ते ऐकताच बहुरूपी अबोलीकडे पाहतो आणि तोंडावरील मास्क बाजूला करतो. त्याला पाहताच अबोली तर खूपच घाबरून जाते आणि तो बहुरूपी क्षणातच अबोलीच्या डोक्यात कशाने तरी वार करतो आणि अबोली तशीच बेशुद्ध होऊन खाली पडते. काही वेळानंतर इकडे घरी रमा, आजी, राघू कामात असतात. अचानकपणे जोरजोराने दरवाजा ठोठावला जातो. तर राघू जाऊन जेव्हा दरवाजा उघडते, समोर पाहते तर अबोली आलेली असते. अबोलीचे हावभाव खूपच विचित्र असतात. पॅनिक झालेली अबोली घरात शिरते आणि सांगते की मी हॉस्पिटलमधून पळून आलीये, तो बहुरूपी माझा पाठलाग करतोय, तो येईलच इकडे. रमा आणि आजी तिला समजावत शांत करण्याचा खूप प्रयत्न करतात. तो अबोली विचित्रपणेच वागत असते. त्यानंतर राघूला घाबरलेलं पाहून ती राघूजवळ जात म्हणते की तू घाबरतेस काय, माझ्या डोक्यावर काही परिणाम वगैरे झालेला नाही, घाबरू नकोस, तो बहुरूपी आपल्याला काहीही करणार नाही. तर रमा इकडे अंकुशला फोन करत असते. अबोली मात्र लगेचच फोन घेऊन खाली फेकते आणि त्यानंतर म्हणते की म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का माझ्या डोक्यावर परिणाम झालाय? ती जाऊन लगेचच चाकू हातात घेते आणि आता मी स्वतःला संपवणार बोलत आता स्वतःच्याच पोटात तो चाकू खुपसते आणि रमा जोरानेच अबोली असं ओरडत आता उठते. हे सगळं रमाने पाहिलेलं एक भयानक असं स्वप्न असतं. दुसरीकडे अंकुश आता क्रिशला कॉल करतो आणि काही तपास लागला का असं विचारतो. तेव्हा क्रिश म्हणतो, सर, मी सकाळपासून एका कामात बिझी आहे, मी आत्ताच तुम्ही सांगितलेल्या त्या पत्त्यावर जातो. त्यानंतर अंकुश म्हणतो, मी इकडे डॉक्टर अक्षय यांना भेटायला आलेलो आणि अचानकपणे घरात लाईट नव्हती, दरवाजा ओपन होता, मला ना काहीतरी गडबड वाटतीये, तू त्यांचा सुद्धा शोध घे असं सांगतो. तेव्हा क्रिश होकार देतो आणि त्यानंतर लगेचच अंकुशला हॉस्पिटलमधून फोन येतो की सर, लवकर इकडे या, अबोली मॅडमला शॉक ट्रीटमेंट द्यायची आहे. ते ऐकून अंकुशला मोठा धक्काच बसतो. तर पुढील भागात पी अबोलीला सांगत असतो की थोड्याच वेळात माझी माणसं अंकुशला घेऊन जातील. त्यानंतर अबोली त्याला थांबवते आणि म्हणते की मला कार्तिकीबद्दल सगळं माहिती आहे. तेव्हा बहुरूपी तिच्या जोरानेच कानाखाली मारतो आणि तुम्हा दोघांमुळे आज माझी कार्तिकी माझ्यापासून लांब गेली, मी अंकुशला संपवणार असं बडबडत असतो. नंतर अंकुशला एका ठिकाणी खुर्चीत बांधून ठेवलेलं असतं. या बहुरूप्याने वेगळंच रूप घेतलेलं असतं. अंकुशच्या डोक्यावर भला मोठा दगड बांधून ठेवलेला असतो आणि तो म्हणतो की थोड्याच वेळात अंकुश, हा दगड तुझ्या डोक्यात पडेल, हा तुझा काळ आहे, तो दगड आता दोर तुटून पडणार. तेच अबोली अंकुशच्या खुर्चीला धक्का देते. अंकुश आणि अबोली दोघेही एकमेकांकडे पाहून स्माईल करतात आणि बहुरूपी धक्क्याने पाहत असतो.
अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.